नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहोत बिडकीन परिसरातील निलजगाव येथील एक युवा शेतकरी साईनाथ अण्णा कावरे यांच्याकडं. त्यांचा स्वतंत्र जनरल स्टोअर व टायर दुकानाचा स्वतंत्र व्यवसाय आहे. शेतकरी नेते म्हणून त्यांची परिसरामध्ये चांगल्या प्रकारे ओळख आहे. ते ग्रामपंचायत सदस्य आहे या भागामध्ये. तसेच शेतकऱ्यांसाठी त्यांनी वेगवेगळे आंदोलन देखील केलेले आहे. तर वेगवेगळे आंदोलन करताना त्यांचं एक टावर संदर्भात त्यांनी केलेलं एक आंदोलन एक प्रसिद्ध आहे. जे सबस्टेशन होतं त्यासाठी शेतकऱ्यांच्या समस्यासाठी त्यांनी वेळोवेळी एक आंदोलन केलेले. त्याचबरोबर 2019ची विधानसभासाठी त्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता व तो उमेदवारी अर्ज त्यांनी वापस घेतला होता. त्यामुळे परिसरातील आमदार म्हणून देखील त्यांची ओळख आहे व त्यांना या ठिकाणी चांगली प्रसिद्धी आहे. तर असे साईनाथ अण्णा कावरे हे आज आपल्यासोबत शेतकऱ्यांसोबत चर्चा करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर नमस्कार साईनाथ भाऊ.
नमस्कार.
साईनाथ भाऊ यांची आपण या ठिकाणी आज मुलाखत घेत आहोत. तर मी त्यांना काही प्रश्न विचारतो, तर तुम्ही त्याचे उत्तर द्यावे. तर आपण शेतकऱ्यासाठी वेगवेगळे कामं केले, तर बिडकीन सर्कलमधील व पैठण भागातील शेतकऱ्याच्या काय समस्या आहे या थोडक्यात आपल्या प्रेक्षकांना सांगावं तुम्ही.
शेतकऱ्याच्या समस्या खूप आहेत, पण माझी एक आमची म्हणजे गावकऱ्याची किंवा बिडकीन सर्कल किंवा तालुक्याच्या वतीनं आमची म्हणजे पीक कर्जमाफी ही झाली पाहिजे. सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. त्यामध्ये काही दुजोरा नसला पाहिजे, कारण राजा सुखी आहे पण प्रजा दुखी आहे. कारण आज शेतकऱ्याचे हाल म्हणजे ओला दुष्काळ जाहीर झाला, तो करणे काळाची गरज आहे. ओल्या दुष्काळात त्यांना 50,000 रुपये एकरी प्रमाणे दिले गेले पाहिजे. कारण शेतकऱ्याचे हाल इतके आहे की मी स्वतः शेती करतो सर.
बरोबर
कारण यामध्ये चिखलात चालणं म्हणजे त्याला वजं घेऊन चालणं आणि वजं आणणं. आता ओल्या पावसामुळे काय झालं, कापूस, सोयाबीन, तूर, मका सर्व पिके नासाडी झाली पूर्ण तालुक्यात.
बरोबर
तालुक्यात नव्हे, मी तर म्हणतो महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या भागात झाली त्या त्या भागात पंचनामे करून सरसकट कर्जमाफी करण्यात यावी, ही माझी विनंती, कळकळीची विनंती शासनाला.
बरोबर आहे. एक महत्वाचा मुद्दा साईनाथ भाऊ यांनी आपल्याला या ठिकाणी शेतकऱ्यांसमोर सांगितला की परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. ओला दुष्काळ या ठिकाणी शासनाने जाहीर करायला पाहिजे होता, परंतु तो जाहीर नाही केला. व अनुदानासंदर्भात काय सांगाल तुम्ही?
अनुदान तर पंजाबानी 50,000 रुपये एकरी प्रमाणे दिले गेले पाहिजे. कारण दिवाळी तर खूप पुढे लांबल्या गेली, दिवाळीच्या अगोदर गोड होणार होती शेतकऱ्याची, ती झाली नाही. ती नाराजगी आता काय शासनाकडे काय तंत्र यंत्रणा कमी पडी की काय काही समजाना, कारण शेतकरी हा हवालदिल झालेला आहे. पण माझा शेतकरी जगला पाहिजे व देशाचा सैनिक हा एक जगला पाहिजे, ह्या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहे. आणि याच्यासाठी महाराष्ट्राला खंबीर नेतृत्व पाहिजे. कारण काय होतं, शेतकरी आणि सैनिक जर जगला तर ह्या जगाला कोणीही वाकड्या नजरेनं व शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येणार नाही.
ठीक आहे, आलोच आलो आलो. बरोबर. आपण बघतो आपल्या पैठण जो शहर आहे, पैठण तालुका आहे, हे जायकवाडी धरणासाठी प्रसिद्ध आहे. तर जायकवाडी धरणाचा आपल्या शेतकऱ्यांना काय फायदा आहे?
आपल्या शेतकऱ्यांना फायदा नाही. आपल्या उशाला धरण आहे पण कोड्याला घशाला कोरडा आहे. कारण काय झालं, आपल्या ह्या भागामध्ये जर तलावात जर पैठणचं पाणी आणून सोडलं, कारण पाईपलाईन ऑलरेडी DMIC कडे वळलेला आहे.
हा.
दर तलावामध्ये घारदावून, गाडीवाड, खोडेगाव, निलजगाव, बिडकीन सर्कल व बाकीचा आजूबाजूचा भाग, दिन्नापूर असेल, धूपखेडा असेल, सगळं जे जे तलाव असतील त्यामध्ये पाईपलाईन जर पाणी सोडलं तर पूर्णतः हा जे भाग राहिलेला आहे DMIC व्यतिरिक्त तो पूर्णतः फुलबागायती होऊ शकतो. माझा हा विश्वास आहे.
बरोबर.
आणि शक्य का म्हणजे सोपं आहे, काही एवढं अवघड नाही. आता काही लिफ्ट बनायचं काम नाही, काही नाही. पाईपलाईन यंत्रणा आहे आणि पाईपलाईन आमच्या इकडून आतापर्यंत गेलेली आहे. तर आमच्या तलाव जर सोडलं तर पार धरणापर्यंत ते पाणी नदीना पास होतं, येलगंगेना.
पाच. बरोबर.
आमची येलगंगा आहे, इथून जर निघाली तर ही म्हणजे पूर्णतः लगेच दिन्नापूर धूपखेडा पूर्ण भाग हा बागायती होऊ शकतो.
हा. बरोबर.
आणि बाकी राहिलेला भाग हा पूर्ण तालुक्यात ज्या ज्या भागात तालुक्याचं जर पाणी नाही आहे त्या भागात जमीन ज्या ज्या DMICतून वाचलेला आहे त्या भागात पाणी जाणे आवश्यक आहे. कारण शेतकऱ्याला आता शेती थोडे थोडे राहिले, 5-5 2-2 एकरावर राहिलेली आहे, त्यामुळे त्यांना बागायती झालं तरच शेतकरी जगेल, नाही तर अन्यथा त्याला उपासमारीची वेळ येईल.
बोला बोला. बरोबर. खूप महत्वाचा मुद्दा साईनाथ भुईंनी सांगितला, कारण बिडकीन व परिसर हा भाग कोरडा ड्राय राहिलेला आहे. नेहमीच या भागाला माग पिण्याच्या पाण्याचा देखील मोठ्या प्रमाणात प्रश्न होता, परंतु आता पाऊस झाला म्हणून सध्या पाणी दिसतं, परंतु शेतीसाठी जायकवाडी धरणाचं पाणी मिळावं हा त्यांचा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्याचबरोबर मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, बिडकीन DMIC जे परिसरामध्ये झाली याचा आपल्या ग्रामीण भागाला व परिसरातील शेतकऱ्यांना किंवा नागरिकांना काय फायदा होईल का तोटा होईल?
शेतकऱ्यांना तर मी तर म्हणतो खूप पूर्णतः तोटा झालेला आहे. कारण शेतकऱ्याच्या जमिनी गेल्या. आता जे काय थोडीफार जमीन भेटणार होती ती काही भेटली नाही, त्यांचा मोबदला अजून जे काय गुंठेवारी भेटणार होती ती भेटली नाही.
हा.
त्याच्यानंतर अजून शेतकऱ्याला शेती घेणं म्हणजे अवक्याच्या बाहेर गेलेलं आहे. आज गगनाला भाव भिडलेला आहे बाकीच्या जमिनीचं, बाजूच्या जमिनीचे, कारण त्यासाठी शेतकऱ्याला आता शेती घेणं काही मिळ खाणार नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे मला तर वाटतं काही विकास झालेला नाही आणि सरकार ह्या उद्योगाला सांभाळतं पण शेतकऱ्याला सांभाळत नाही.
बरोबर.
मेन मुद्दा हा आहे. आणि त्याच्यातल्या त्यामध्ये कारण अशी कंडिशन झालेली आहे का DMIC मध्ये आज म्हणजे ज्या घराघरातला एक एक दोन दोन व्यक्तीला कामावर घेतल्याच गेलं पाहिजे, तर तो शेतकरी आज जगेल जो शेती गेलेला आहे. आणि बाजूबाजूचा पण शेती आणि महाराष्ट्रात म्हणजे बाहेरून येऊन नोकऱ्या मिळतात, पण महाराष्ट्रातल्याला नोकऱ्या मिळत नाही. ही का बाब चुकीची आहे.
बरोबर. बिडकीन व परिसरातील शेतकऱ्यांच्या सध्या काय समस्या आहे?
बिडकीन परिसर खूप समस्या आहे, पण त्यावर आता बोलणं तुम्हाला आता मी बोललोच आतापर्यंत जे काय विषय आहे, खूप समस्या आहे. समस्या मांडणं म्हणजे आज म्हणजे आकाशाचे म्हणजे कागद केला आणि समुद्राची शाई केली तरी बी पूर्ण होणार नाही.
होणार. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक येऊन ठेपलेल्या आहे. तुम्ही वेळोवेळी वेगवेगळे आंदोलन केले व आमदारकीसाठी देखील तुम्ही फॉर्म भरला होता, तर आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीसाठी तुम्ही इच्छुक आहात का?
हो आहे ना. आम्ही म्हणजे विधानसभेसाठी म्हणजे आम्हाला एक सेवा करायची, समाजसेवा करायची.
बरोबर.
बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगून दिलेलं आहे का 20% राजकारण आणि 80% समाजकारण करायचं.
राजकारण. बरोबर.
मी त्या तत्वाचा माणूस आहे, त्यासाठी मी उमेदवारी दिल्यास मी जिल्हा परिषदला लढण्यास इच्छुक आहे. तरी साहेबांनी याचा विचार करावा.
बरोबर. आपण म्हणजे शिवसेना शिंदे गटाकडून जर आपल्याला उमेदवारी दिली तर तुम्ही निवडणूक लढू शकता.
हो, 101%.
बरं. त्याचबरोबर तुम्ही परिसरातील कशा प्रकारे लोकांचे समजा प्रश्न जिल्हा परिषदच्या माध्यमातून सोडू शकता ते थोडक्यात
खूप समस्या सोडू शकतो आम्ही. आज म्हणजे बोलून दाखवू शकत नाही, कारण जो बोलतो तो करत नाही.
हा.
आज म्हणजे जो गरजता आहे वो बरसता नाही, ये बात आहे.
बरंच नाही. बरोबर.
आमची म्हणजे कंडिशन तशी आहे का आम्ही जे करू ते, जे बोलू तेच करू.
बरोबर.
आम्ही स्वार्थासाठी काही करणार नाही.
नक्की नक्कीच.
हो, नक्कीच.
बरोबर. धन्यवाद. तर हे होते आपल्यासोबत आज साईनाथ भाऊ कावरे. हे परिसरातील बिडकीन परिसरातील शेतकरी आहे, युवा शेतकरी व त्याचबरोबर त्यांचे शिवसेना शिंदे गटाकडून बिडकीन परिसरात जिल्हा परिषद निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार म्हणून त्यांनी आज त्यांची इच्छा व्यक्त केली आहे व या शेतकऱ्याच्या या पुत्राला आपल्या यूट्यूब चॅनलच्या वतीनं आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व त्यांना जर शिवसेना शिंदे गटाकडून उमेदवारी दिल्यास ते निवडणूक लढण्यास इच्छुक आहे असं त्यांनी या ठिकाणी आपल्याला आज सर्वांसमोर जाहीर केलं. धन्यवाद साईनाथ.
जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.